बातमी भोरची आहे. भोर तालुक्यातील आदिवासी गाव धानवली आहे आणि या गावामध्ये रहिवासी पावसाळ्यामध्ये कधीसुद्धा दरड कोसळेल हे सांगू शकत नाही. दरड कोसळण्याची, भूस्खलनाची भीती असते आणि या भीतीमध्येच इथले नागरिक, ग्रामस्थ जगतायत. तर वर्षभर गावाकडे जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नाहीये. या समस्येमुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. गावाकडे जाण्यासाठी कच्चा रस्ता तर आहे, मात्र मातीचा रस्ता आणि त्यामुळे वाहनांना गावापर्यंत जायसाठी प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणी येत आहेत. गावात कुणी आजारी जर पडलं तर मोठी अडचणच निर्माण होते. उन्हाळ्यात निदान धुरळ्याच्या रस्त्यावरून कसा तरी मार्ग काढला जातो. दुचाकीने, चारचाकीने या रुग्णांना पोहोचवता येतं, मात्र पावसाळ्यात अतिशय तारांबळ उडते आणि कुठलाच पर्याय उपलब्ध नसतो आणि चालतच प्रवास करावा लागतो. गावकऱ्यांनी 2018 पासून पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्न केले, मात्र प्रशासन इकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे गावातील नागरिक या समस्येने त्रस्त आहेत.